वृक्षदिंडीतून लागवडीबाबत जनजागृती. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी 5 वर्षात 10,000 झाडे लावून जगवली आहेत. मागील 5 वर्षांपासून shegaon परिसरात 10,000 वृक्ष लावून त्यांची जोपासना करणाऱ्या गो ग्रीन फाउंडेशन या संस्थेने आज 1 मे रोजी shegaon शहरात वृक्ष लागवड कार्यक्रमाअंतर्गत वृक्षारोपण मोहीम यशस्वी करण्यासाठी वृक्षदिंडी काढली. shegaon शहरातील गांधी चौकातून निघालेल्या या वृक्षदिंडीचे शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. बैलगाडीतून वृक्ष लागवडीचा संदेश आणि पालखीत ठेवलेली वृक्षे या दिंडीचे खास आकर्षण ठरली. shegaon येथील गांधी चौकातून निघालेली दिंडी शिवनेरी चौक, बसस्थानक परिसर, MSEB चौकातून दिवाणी न्यायालयाच्या प्रांगणात पोहोचल्यावर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपस्थित कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक यांनी वृक्षारोपणाबाबत शपथ घेतली. shegaon शहरामध्ये 1 मे 2019 रोजी गो ग्रीन फाउंडेशनची स्थापना वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन तथा पर्यावरण पूरक उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून करण्यात आली होती. त्या दिशेने कार्य करीत shegaon शहरामध्ये श्रमवन, ब्रह्मांडवन, स्मृतिवन, ऑक्सिजन पार्क, न्यायवन व मोक्षवनची निर्मिती करण्यात आली व जवळपास 10,000 वृक्षांची लागवड करण्यात येऊन त्यांचे यशस्वीपणे संवर्धन गो ग्रीन फाउंडेशन करीत आहे. यासोबतच पर्यावरणपूरक उपक्रम सुद्धा गो ग्रीन फाउंडेशन करीत असते. म्हणून आजच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त गो ग्रीन फाउंडेशनच्या वतीने वृक्षदिंडी काढण्यात आली. रणरणत्या उन्हाळ्यात हजारांपेक्षा जास्त झाडे जगवणे खरोखर आव्हानात्मक होते. मात्र हे आव्हान पेलत गो ग्रीनच्या मावळ्यांनी सर्व नियमांचे पालन करीत सर्व झाडे जगवली.
जवळपास 5 वर्षे आपल्याला पूर्ण होत आहे. या 5 वर्षात आपण प्रत्येक रविवारी 260 रविवार सलग आजपर्यंत आपण 2 तास पर्यावरणासाठी दिले आहे. या माध्यमातून आपण श्रमवन, ब्रह्मांडवन, स्मृतिवन, ऑक्सिजन पार्क आणि स्वराज्यवन, न्यायवन आणि स्वातंत्र्यवन अशा वनांची निर्मिती करत वृक्षारोपण केले आहे. आपण कोरोना काळातसुद्धा जवळपास 78 दिवस सलग कोरोना ग्रस्तांची सेवा केली होती आणि त्यावेळी प्रशासनाने आम्हाला खूप मोठं सहकार्यसुद्धा केलं होतं आणि आमची स्तुतीसुद्धा केली होती आमच्या कामाची. गो ग्रीन फाउंडेशन भविष्यातसुद्धा शेगावकरांच्या सहकार्याने असंच काम पर्यावरणपूरक कार्य करत राहील अशी मी आपणास ग्वाही.
आणि आज गोग्रीन फाउंडेशनचा वर्धापन दिन, गोग्रीन फाउंडेशनचा 5वा वर्धापन दिन आहे. गेल्या 5 वर्षापासून संतनगरी शेगावच्या परिसरामध्ये वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक उपक्रम राबवून पर्यावरणाच्या बाबतीत जनजागृती करण्याचं काम आमची फाउंडेशन करते आहे. आज आमच्या फाउंडेशनचा 5वा वर्धापनाच्या दिनाच्या निमित्तानं संतनगरी शेगावमध्ये गांधी चौकातून वृक्षदिंडी काढण्यात आली. या वृक्षदिंडीमध्ये वृक्षदिंडीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग होता, वारकरी दिंडी होती आणि एका बैलबंडीवरती वृक्षांचं पूजन करून आपल्या गांधी चौकातून या दिंडीला सुरुवात झाली आणि मग गांधी चौक.